का कमले, हे मागचे दोन नमुने कोण आहेत? पाहिले त्यांनी गेले पाठीमागं. अरे बाबा, हे तर दोन नमुने ते हे नमुने दोन गावचे खांड खराब आहेत हे दोन्ही नमुने.
जर आलते ना बरोबर ते कान देऊन ऐकू देत पाठीमागून. हां निशाच करता बी ते कोणाची निशा करते, चौकशीच करते.
काही टेन्शन घेऊ नको यायला. पन्नास लावले मी, तू टेन्शन घेऊ नको ना. काही सांगू ते ते ना ज्ञान त्याचं ऐकतच नाही ना. हा मी सांगतो ना.
म्हणू नका त्याले, लय हुशार आहेत ते गावचे बेलिंदर, तेच पडू देत नाही आपण किती हुशार येतं, बरोबर लावतात त्याला. हां त्याला हलक्यात घेऊ नका, तिले त्याला हुशार येते जास्तीचे, त्याला लय हुशार येते ते बदमाश आहे. हो
त्याला काही करू नको. आपण कधी फरार होते सांगतो आधी. हा पुण्याला तरी कुठे गेलो तिकडं त्याच्यामुळे पुण्याला जाऊ मस्त आहे माझे पैसे गिसे भरपूर पैसे माझं.
ते चालेल कालपासून पळून चाल पळून चाल, आता कुठं जायचं पळून आपण? शिजर झालं ना मला हातभर फाडलं ना ना काल तर मी झोपलेच होते. हां हातभर फाडलं ना मला. हा जरा शिकच उठले. आता सांगा बरं तुम्ही माझ्या प्रवास केला जाईन का? तरच कुठल्या कुठे येता येणार येता येणार नाही मला, मला प्रवास नाही करता येणार ना. तसं बरं वाटू द्या मग जाऊ पळून आपण.
मस्त पुण्याला गेल्यावर मस्त आपण राहू तिथं, मस्त एक रूम करू तिथं, मस्त आपण चिकट चाकट रोज आपलं गेम करतो मस्तपैकी. हां पंप पैसे माझे पैसे खर्च करतो मस्तपैकी. आपण दोघं जण मस्त पुण्यामध्ये फिरतो, ही गल्ली ती गल्ली, मस्त संध्याकाळी चिकट चाकट मस्त आपलं करत जाऊ.
मस्त गप्पा गोष्टी करतो तिथे, चिकट चाकट करतो मस्तपैकी. हां इकडे तिकडे फिरत जाऊ. हां संध्याकाळी चिकट चाकट केला का गेम करत जाऊ मस्तपैकी, कपडे किपडे काढून मस्त आपले रूम करू तिथं.
इथं तर बेवे तिथं काय पुण्यात कोण कोण पाहणार आपलं मन मने राजा ना, आपण मस्त चिकट चाकट करतो तिथं. हां मस्तपैकी. हं? पुण्यात कोण पाहणार आहे आपल्याला? मग आरामाच आराम आहे पुण्याला आपल्याला. मी कामच नू मस्त चिकट चाकट करतो इथं तुझा ज्ञानी फलानं पाहिजे तमकं पाहिजे तमकं पाहिजे.
आकडून दोन पावलं टाकले मेरला तुम्हाला हातभर फाडून टाकता ना येते बाई. पण मग लय मन आहे, पण मला बरं होतं ना. मला झालं मग शिजर झालं मग अशा प्रवास करू काय कमीच झालं मग पोटाचं काही, मग आणखीन घोर होईन आपल्या पाठीमागं. काय करता बा, थोडा विचार करा बा दर्शक भाऊ. आणि मग मग जो पुण्याला बरं झाल्यावर
गाडी करतो ना, स्पेशल गाडी करतो ना पुण्याला जायसाठी. तुम्ही जान आहे ना, डार्लिंग तुम्ही आली हां, तुला मला लय प्रेम आहे ना, हां लय प्रेम आहे ना, स्पेशल गाडी करतो पुण्याला जायसाठी मी. बरोबर त्या डॅनीच्या मस्तीत मारून टाकून मस्त आपण चाललो लायला मजनू. असं घेऊन मग असं होईन तसं होईन, मी बरोबर पैसा लावला तयार आहे ना. हां किती पैसा लावतो ना
नाही तुम्ही लय पैसा लावसान पण माझा जीव येईन का? मा माझा जीव गेला तर मग काय करसान? काय पैशाला का चाटसान का त्या माझा जीव गेल्यावर? वाईट काय झालं तर माझा जीव येईन का वापस? हां सांगा ना तुम्ही, माझा जीव प्यारा आहे ना मला.
तो मी सीझन केलं, हा, तुला पैसे लावले, तुला पिलू बाहेर काढलं. हां हां तुला तुला सगळं देखले केले पैसे लावले तुला. हं? माझ्यासोबत येत नाही का तू? तू डॅनीसोबत राहणार का? हां सांग बरं, मी तुला सिजर केले पैसे लावले सगळे दवाखान्याचे. हं? तुला डॅनेच पसंत हा? खर्च महा होतो आणि तू डॅनेच पसंत करते. अरे मग मी पन्नास खर्च लावतो अरे डिलिव्हरीचा. हां सिजर केलं त्यावाला तुला पैसे लावले, पन्नास हजार रुपये लावले मी तुला. हां तुला डॅनेच आवडतो जा बाबा, तू डॅनेच आवडतो तुला. हं? असं डॅनेच आवडतो तुला.
ना तसं माझं प्रेम त्या तुमच्यावर आहे ना, मग प्रेम त्या वाळीवर गांडीवर नाही ना. हां सांगते ना तुम्हाला, मग प्रेम तुमच्यावरच आहे ना, त्या वाळ्यावर गांडीवर नाही ना. कडकीत तर त्याच्यावर मी कुठे प्रेम करते, पण ते कडकेले ना ते प्रेम तुमच्यावर आहे ना. त्या डॅनर मग बिलकुल अजिबात प्रेम नाही ना त्या कडकेलवर. बाबा ढिला नाही का, शांतता राखा दर्शक, मनाची शांतता. जाऊन आपण पळून जाऊ ना, जाऊन आपण पळून जाऊ डॅनीच्या मस्तकी मारून ये पिल्लू पोरग, आणि आपण पळून जाऊ मस्त पुण्याला एका दिवसात पळून जाऊ. हां तुम्ही शांतता धारण दर्शक बाई, शांतता धारण तुम्ही.
डार्लिंग सांग ना मग कसं आहे मग. हां हां आज मी तुला फुलासारखं ठेवतो ठेवतो पुण्याला, मस्त रूम करतो तिथं, हां आईसमध्ये ठेवतो तिथं. हं? तू फक्त चाल माझ्यासोबत पुण्याला, मी पुण्यात आईसमध्ये ठेवतो. मस्त संध्याकाळी चिकट चाकड करतो आणि मग मस्त आईस करतो आपण, मस्त गल्ल्या गिल्ल्या रस्ते गिस्ते हॉटेलमध्ये जातो तिथं जेवण करायला जातो तिथं मस्त हॉटेलमध्ये. तो जेव घालेल मग फर्स्ट हॉटेलमध्ये जेव घालतो तुला. हां मस्त संध्याकाळी चिकट चाकड करायचं.
चालना मग मस्त गार्डनला फिरायला जाऊ, मस्त दोघांचं मनमाने राजा आपण तिथं दोघं राजा राणीसारखं राहून आपण तिथं मस्त चिकट चक्कर करून संध्याकाळी मस्त लगे हं, आपण मस्त गार्डनमध्ये फिरायला, हॉटेलमध्ये जेवायला, मस्त रूम तिथं आहे, एसीचे रूम अशी करून येऊन तुम्ही तिथं करून आपण तिथं मस्त पैसे खर्च करू ना. हां हां तुला तुला आईस राणीसारखं ठेवून मी राणीसारखं तुला तिथं मुंबईला पण घेऊन फिरायला मी. हां मस्त चौपाटीवर बस जाऊ तिथं, कसे जोडपे जोडपे तिथं बसते, मस्त असं प्रेम करते एकमेकावर, चिटकून बसते तिथं. मरीन ड्राईव्ह, ताज हॉटेल, हां इंडिया गेट हे सगळं तुला दाखवतो, मुंबई दाखवतो मी तिकडे गेल्यावर. हां तू चांगलं फक्त माझ्यासोबत तुझी जीवाची मुंबई करून मस्त पैकी सगळं दाखवून तुला, मुंबई दाखवतो मी मस्त, मुंबई दाखवतो मी. हां तर मस्त तिथं हॉटेलमध्ये बसणं, ताजमहल मस्त मंत्रालय घुमून आणतो तुला तिथून मस्त. कसे कसे मंत्री बसते, कसे हॉटेलमध्ये जेवायला जाते, कसे दारू पिते, कसे हे करते, कसे फिरते तिथं, ते जोडपे बसते तिथं, जोडपे असे नंगे जोडपे बसते तिथं, मस्त पैकी चिटकून बसते तिथं जोडपे.
हे आणि चोपडे बंद करा तुमच्यावाली. ती आली डंगरी आली ती पान पाठीमागून आली डंगरी, ती पाहा ना तुम्ही. अहो पाहा मागं तर पाहा तुम्ही, तरी एक मिनिटात मागं पाहा ना तुम्ही, ती डंगरी आली ना.
काय करला तो? कोणती बाई आली आपल्याला काय घेणं त्याच्यातून? हां येऊ दे ना, कोणती बाई येऊ दे, तुला काय करायचं त्याच्यातून? हां हां
तो डॅने डॅने ओखा ओखा त्याची त्याची बायको आली पाठीमागून. हां हां ती बायको आली त्याची पाठीमागून.
पाहिले मला आता आता हे बी गाव गावभर सांगते बाबा ते. हां या डंगरीनं पाहिलं मला. हा हा बुडीला मस्त चिटकेला होता हा. हां कोण हा लवर आहे का बुडीला? आणि झोपणं तो आडी पडणार, आता आडी पडणं तो झोपणं आले नाही, जो आडी पडणं तो आता तो झोल झपाटा दिसायला. हे डांगऱ्या माया काही ओळख नाही पाहिजे नाही, मस्त बुडीच्या पलंगावर जाऊन बसला नाही हो. हा ह्यो ह्यो डांगऱ्या कोणतरी बुडीच्या लवर नक्की. हो ले बाराची बुड्डी बाबा ही, हे कितीकच पाळते काही समजत नाही बाबा. तो ड्याने तिकडं, हे बुड्ढा इकडं.
म्हणे ये ये काय चालू इथं आलं?
तो लेकरू कुठे गेलं? मस्त सांड्यासारखी एकलीच बसली इथं. हा लेकरू कुठे गेलं द्यावं? हा मला लेकरू कुठे लेकरू द्यावं?
हे मग शिजर झालं इथं, इथं कोणती बाई नाही कोण नाही, मला सोबती नाही इथं. हां मग शिजर झालं ना, मॅडम घेऊन गेला मग लेकरू. ते मॅडम सोबत गेलं नेलं लेकरू बाई.
मॅडम भेटलं होतो लेकरू वागू राहिली. हा कोण मॅडम होती अशी?
आणि आलं त्याच मॅडम घेऊन जाते लेकरू. हां त्या सांभाळतात त्या तिकडे पर्यंत ठेवते, त्या सांभाळतात त्याला. हां
कमली ना सांगू राहिली जाऊन जाऊन लेकरू आणा आणा. हा मला काही समजून नाही राहिलं या बुड्याचं. कोण आहे झांबल झुंबल कोण आहे का लपडेवाला दिसते हो या बुडीचे लपडे. हं? हे लय लपडे झोल झपाटा कोण आहे ते समजत नाही. मला बुड्या सांगावं लागेल ना. हा झोल झपाटा बाबा, बुडीचा झोल झपाटा आहे. हा हे मस्त असतं बरं बुड्ढा. हा हं? आणतो बाबाला, आणतो मी जाऊन. हा थांबतो थोडं, मी आणतो जाऊन बाबाला. आलं का मस्त गप्पा आणलं लायला पण तुझ्या आली मग तुझं खळंबा घालायला पटकन जातो आता. आपण काही सांगू शकत नाही होते म्हणून बुड्याला काही सांगू शकत नाही हो.
त्या जे बुडा फसला ना, कमलीनं फसलं ना बुड्याला, ते मला माहिती आहे माझी बायको कशी येतं. अरे रे डॅनी फसू राहिला रे. हा फसू राहील ती, वाचवा तुमच्या बुड्याला, डॅनी डॅनीला वाचवा. हां मला माहिती आहे माझी बायको कशी येतं.
त्यामुळे ऐकत नाही, अजिबात ऐकत नाही माझ्या त्या कुत्र्याला नांदच येत तसा. ते कुत्रा आहे ना तो असं कुत्र्यासारखा सोंगतच जातो ना तो. हां दिल्ली सटसट करतो तो डॅन्या, सांगू शकत नाही डॅन्याला हो.
सांगितलं तर त्या बुड्याला चुकीचं वाटतं. ते दोस्त आहे तुमचं, सांगितलं ते बुडा ऐकन. हां ती बुढीले बावनची आहे, मला माहिती नाही माझी बायको कशी येतं. घर फिरून येईल ती, मला तर चकमा द्यायला त्या बुढीना, त्याला बी फसू राहिली ती, डॅनीला बी फसू राहिली ती, त्याला खलास करून टाकेल ना ती, चक्रात टाकू राहिली ना ती. झाबऱ्याचं नुकसान होतं त्याच्यामध्ये, झाबऱ्याचं.
ते ऐकत नाही ना, ऐकत नाही ते पुढे डॅने ऐकत नाही ना, अशामुळे त्याची शंभर एकर जमीन गेली ना. आता मी काय करतो, मग अगं मित्र आहे पण मग ऐकत नाही तो. तो डॅने लय सटसट करतो तो डॅन्या, त्याला बुड्या भाड्याच पाहिजेत ना. ह्यो झाबऱ्याचा विचार करीत नाही ना, झाबऱ्याचा पण त्या बुड्याने विचार करायचा थोडाफार. हां हा, आम्ही चड्डी दोस्त द्यायचे, आम्ही थकलून सांगू सांगू हां हातपाय पडायचे राहिले त्याच्यावाले फक्त. त्या डॅनीला शंभर एकर जमीन घातली त्याच्यावाली, त्याच्यामध्ये सगळी. हार माझ्याकडे वीस एकर मिळाले, वीस वीस कायम ठेवली त्या डॅनीनं सगळी विकून टाकली ना, सगळी बायाच्या नादी लागून विकून टाकली सगळी. आपल्याला भूमी भूमीन करू राहिला तो भूमीन. हां नातून त्याच्याला अरे ते नाही, नातवाचं ठेवायचं ना, या नातवाचं लग्न होऊन राहिलं ना, या नातवाला काही थोडीफार जमीन ठेवायची ना डॅनी ना. डॅनी डॅनी म्हणजे डॅनी बाबा बाईचं नाव आहे, त्याला काही कधीच सुटत नाही तो बाईचं नाव. हां म्हातार गावऱ्या गेल्या त्याच्या पुढं, पण तो काही बाईचं नाव सुटत नाही ना. ह्या झाबऱ्याला त्यांना भूमीन केलं ना, हां झाबऱ्यासाठी ते ठेवणं त्याने. ए बाबा त्या माझ्या बुड्याला सगळं म्हणतात, पण ते बुड्याची स्टोरी आलं की ना. हां मला माहिती नाही बुडा कोणत्या पद्धतीचा आहे. हो ते समजून सांगून काही फायदा नाही, ते बुडं म्हणता आगावे आहे, मला माहिती नाही कसं ते बुडं. हां मला त्याला भूमीन केलं ना, हं, मग लग्न होऊन राहिलं ना आता, तर सांगणार तुम्ही मी पाहिजे आता टक्कल पडायला आले, पण टक्कल पडतं ऐकून आता. हां बुड्याला सगळं भूमीन केलं मला दोन तीन खेप झोडं बुड्याला, पण त्याच्यात काही फरक पडून नाही राहिला बुड्या बाबा. हां किती झोडा तरी बुड्या
काय बा ती पहिली पहिली बायको आहे ना, मला माहिती नाही रंगरूप कसा तिचा तर. हा असं या कमलेचं नाव सोडला पाहिजे बुड्यानं, सगळं बरबाद व्हायला लागलं बुडा. हां बुडी पाई. हां मग मला माहीत नाही, माझी पहिली बायको होती ना ती, तिने मला तर सोडून दिलं तर बुडा ब- हे कुठं व्हायचं कुठं आहे. हां मला बी सोडून दिलं, मला सोडून दिलं मग या या डॅनी सोडायला का लागतं तिला? कमलेनं मला डुबविलं ना. हां आता या बुड्याला काऊन डुबविणार नाही ती, मला सांगा ना तुम्ही. हात वर केले डॅनियल वाचवायचं तर. हां पहा बाबा तुम्ही वाचवा नाही तर जाऊ द्या तिकडे त्या डॅनियल तिकडं, पण मला असं वाटतं डॅनियल तुम्ही वाचवा, जाऊ द्या मला काय करायचं नाही ना. हो
त्या डॅनीला झटका बसला समजणार नाही ना, तेव्हा त्याच्या सगळं त्याचं जाईन तेव्हा त्या डॅनीला समजून ना, का झटका बसून तेव्हा समजून डॅनी सगळं शेतगीत इकलं जाईन तेव्हा समजून ना, भूमीन झालं त्या डॅनीला समजून ना. हां आम्ही काय सांगू डॅनी तो ऐकतच नाही, पण काय करावं बाबा त्याला मग आता सांगा बरं तुम्ही. हां तर गण माझा दोस्त आहे, मी सांगतो त्याला, पण तो ऐकत नाही, दोस्त असून ऐकत नाही मला तो. हां ए झाबऱ्या झाबऱ्या बुड्याला पोरगा झाला ना, तो काका झाला ना, काका जाण तो काकाला भेटायला ना, तो काका झाला ना. अरे झाबऱ्या बुड्याला जमवलं ना, जो बुडा लयच बुडा आहे बाबा, लयच डॅनी आहे, अवघड डॅनी, डॅनीला जमवलं ना, पोरगा झाला त्याला. मला मला अलीकडे चिडवाले हे ते बुडे माझ्या सगळं माझ्या मुलावर सगळं हे कधी हे तिकडं बी माझ्या मुलावर रे, मला लग्न होत नाही बुड्याला जमवलं तिकडं तरी कुंभाळा बुड्याला दोन दिवस कुंभळ कुंभळ काढला तरी त्याला नाम लागलं बाबा. ए झाबऱ्या तुला राग येऊ देऊ नका ना, जाय ना तिकडे, तुला काका झाला ना काका दवाखान्यामध्ये लफडं पाहिजे बुड्याचं लफडं मस्त जमीन त्याला बुड्याना. हां म्हातारपणी जमलं, गावऱ्या पुढे गेला तरी जमीन बुड्याला. चला साखर आणायला सांगेल बुड्याना, गावात वाटा सांगेल बुड्याना साखर गोडतोंड करा सांगेल गावातल्या लोकांचं बुड्याना. बुडा पाहना कसा सेक्सी बुडा आहे, म्हातारपणी झालं लेकरू झालं लेकरू ब पिलू झालं पिलू. झाबऱ्या फक्त तू रस्त्याला हिंड फक्त, हां रस्त्याला हिंड तुला फक्त रस्त्याला झाबऱ्या म्हाताऱ्याना बुड्याना सगळी जमीन इकडे, पण बायाचं नाव सोडा नाही. शेवटी त्यानं पिलू काढून पिलू म्हातारपणी सेक्सी सेक्सी म्हातारं.
तिनं सोडून दिलं मला, त्या डॅनीची नांदी लागली ती डॅनीला नाही खापी घातलं, जमीन इकायला लावली डॅनीला तर काय राहिलं. हा ती कमळी ती मला माहिती कमळी कशी इथं. अरे मला सोडून दिलं ना, लग्नाचा नवरा तिनं सोडून दिला ना, ती गेली ना त्या बुड्यासोबत, हं, मस्त हे करते ते.
चल बुड्याना बुड्या तरी कुंभाळलं ना, किती वेळ कुंभाळलं तर बुड्या नाम गेला नाही. बुड्याना बुडीला बुड्याना बुड्या दिवस ठेवले, आता लेकरू झालं म्हणते काय करा आता मग लग्नच कसं होईल समजत नाही या बुड्याना असं केल्यामुळं. बुड्या हातात उड्या मारून राहिला, पिल्लू झालं त्याला तर. हां मोठा इथे म्हातारपणी झालं त्याला पिल्लू, त्याला हातात उड्या मारून इथे नातवाचं लग्न करायचं तर इथं स्वतःचं लग्न करतो, मस्त आईस करतो बुडा म्हातारीसोबत. आणि बुडी बी अशी सटसट बुडी बुडी करते ती काही पण. हां बुडा बुडीचं सटसट पण आला ना बाहेर. आपो इथं नातवाचं लग्न राहिलं आणि तिकडं डॅनी डॅनी पाहा ना तिकडं कशी आईस करतो, लगे पिल्लू गिल्लू लगे दवाखाना गिवखाना करू राहिलं. याला म्हणते बुढं डॅनी डॅनी बापा डॅनीच्या नांदीच लागू नको कोणी. बुड्याना साखर वाटायला सांगितले गावात, बुड्याना साखर वाटा सांगितलं गावात, बंद्या गावामध्ये साखर वाटा म्हणे मला पिलू झालं म्हणे, गा- साखर सगळ्या लोकांचं गोड तोंड करा असं म्हणते बुडं. हां डॅनी डॅनी तर लयच एक नंबरचा डॅनी निघाला बापा. हा चालू डॅनी. एक डॅनीच्या गावरे गेल्या पुढे पण त्याने काढलं पिल्लूच. आता पिल्लाचं कसं सांभाळ इकडे समजत पिल्लू सांभाळा ना ते नातू, तो काय नातू बघायला लागणार नातू आहे ना बुड्याचा, तो सांभाळेल ना त्याचं पिल्लू, बुड्याचं पिल्लू. यार मला कोण खवळीत पाणी देऊ राहिले तुम्ही? हां मग एक तर मला लग्न होऊन राहिले बुड्यामुळे आणि तुम्ही पण मला खवळीत पाणी देऊ राहिले काय? हां तुम्हाला ते वाटायला पाहिजे, लाजा वाटायला पाहिजे, बुड्याची बदनामी चालली तुम्ही सगळी. हां मला काय तुमचा धंदा आहे काय बाबा हे.
ती गेली आणि मला फाडकरी घेतली ना आणि तिकडे बुढ्यासोबत जाऊन मस्त आयुष केली काय ना. अं, हरणा सांभाळता सांभाळता आता झालं पिल्लू द्यायला. आता बसा सांभाळीत पिल्ल्याला. आता मला बी सोडणार आता त्याला डॅनीला काय नाही, डॅनीला बी एखादी सोडून देईन ना ती. ती ले बाराची बाई आहे ना ती, बाराची ना ती बाया, इतकी चालू बाई आपण इथं गावात नाही पाहिली मी, एवढी चालू बाई आहे ती. डॅनीला बी सोडून देईन एखाद वेळेस, माल काढून घेईन डॅनीकडचा आणि का सोडून देईन डॅनीला. ए ती बंद्या गावाला माहिती कशी इथं.
जाऊ दे ना कशी बी असली तर, पण डॅनीनं जमिलं ना, ज्यावेळेला खटका बसला ना डॅनी ना, म्हातारपणी खटका बसला ना, पिल्लू काढलं ना, पिल्लू दवाखान्यात नेली आता मस्त हॉस्पिटलमध्ये आहे ना ती आता. हां पिल्लू आलं पिल्लू. चला बाबा आपल्या डॅनीनं सांगितलं ना हम्म, साखर वाटायची, साखर वाटून देऊ गावामध्ये, गावाचं सगळ्या गावाचं गोडतोंड करू. इथं काय या <clears throat> झाबऱ्यात नाही लागलं डॅनीने सांगितलं करून डॅनीकडून आपल्या पार्टी किती खावं लागेल. डॅनी तर आपल्या पार्टी देणार आहे मस्त पैकी मटन नाईन्टीची दारू डॅनीकडून घेऊ मस्त एक एक बाटली एक कोंबडी घेऊन डॅनीकडून मस्त आईस करू. मला बुड्याचं बुड्यानं काढलं पिलून यायला यायला भला आनंद झालाय. हां याला काय आनंद झाला, डॅ पार्टी किती खायची म्हणते बुड्याकडून. हं? उद्या आता बुड्यान बुडीला घरी असं खुंबाळतो कोणी यायला मी. हां असं गोड पटक पटकन आणता बुड्यान बुडीला पिल्लू पिल्लू सगळं आणतो धरून. हां मग लग्न राहिलं इकडे आणि तिकडे ते मस्त आईस्क्रीम पोरं केलं काढलं ना, याला लाज वाटत नाही डॅनीला काहीच. हां नातू तसाच आपला ठणठण बोलतो नातू आणि तिकडे पिल्लू काढून काढून पिल्लू काढून
ए ती डॅनीला सोडून देणार आहे, डॅनीचं वावर गिवर विकून टाकीन आणि सोडून देईन, निघून जाईन ती. ती पिल्लू बी सोडून देईन इथं डॅनीजवळ. हां मला माहिती आहे ना ती बाई बाई कशी बाराची इथं.
अरे बाबा बाराचे असो का तेराचे असो पण डॅनीची तर आई झाली ना. डॅनी किती सटसट करीत होता, मस्त शांत झाला ना तो, शांत आला ना मस्त झाला, नंगी करून हाणली ना तिथं गंगी नंगी करून नंगी करू करू उघडी करू करू. हां मला समजतं ना, मला तिथं हरणं आणताना समजत होतं ना हे कसे हरणं आणते. तर या बुड्याची गेली बायको पळून ते डॅनीसोबत, हे बसले टावाजी तिथं आणि तिकडे आलं ते गेलं पिल्लू तिकडं, हा, हे बसलं इथं टक्कल.
अरे ती डॅनीला बी बरबाद करून टाकणार आहे मला माहिती आहे ना. हां मग ती डॅनीचं नाही शंभर एकर वावर विकून हे केलं तर काय राहिलं.
आता येऊ दे बुडान बुडी घरी, मग सांगतो त्याला माझ्या आता रस्त्यामध्ये खुंबळ खुंबळ आणतो दोघांना. हां मग लग्न राहिले इकडे मस्त तिकडे आईस करते बुडान बुडी. हां हे लोक गावातले बी तोंडातले मला चांगलं पाहून राहिले लोक. पण लयच बुड्यानं आईस केली, बुडान बुड्यानं आईस केली बाबा. ते हरणं आणता आणता पाटलाच्या वावरामध्ये मस्त आईस केली. आता मस्त पिलू बी झालं त्याला काय आहे आईस मस्त आईस केली नाही. हा रातभर पडत होते ना ते नंगी फटक पडत होते ना. हां कुंबळ कुंबळ घेत होते ना म्हातारीला. अरे मग ना झापरे नका, मग मी घरी आल्यावर दोघाला कुंभारतून घरी इथं रस्त्यामध्ये कुंभार घरात येऊ त्याला मी आता. हां मग नातवाला तसं ठेवलं त्यांनी, तू इथंच बडबड कर झाबऱ्या. हां ते मस्त आईस करू तिकडं बाबा साखर वाटायची ना आपल्या गावात. चला बरं तुम्ही आता सगळे चला गावामध्ये साखर वाटायची. चला झाबरे तू आता काका काकाला तुला तर काकाची साखर वाट चाल. हो मला कशा खवळीचं पाणी देतो तू, तुला खुंबळ का सांग बरं. हां येऊ का तिकडं, येऊ का येऊ का, मला नको राग आणू ना. हां अरे झाबरे कोण हे करू राहिला, झाबरे हानी तुला धरून एका इथे पडशील तिकडे दीड किलो वजन द्यावं. हा मी येतो झाबऱ्याला. हा मी का त्याचा बे लागून दारे का काही. हा मला डॅनीनं काम सांगितलं, डॅनीसोबत अरे माझा दोस्त आहे डॅनी, डॅनीचं काम करायला लागलं, साखर वाटायला लागलं ना गावात.
पुढं हा समाजसेवक तुम्हाला कुठं सापडला एवढा मोठा समाजसेवक? आम्हाला ही गोष्ट क्लिअर करणं आहे. हा
हो माझ्या ओळखीचा आहे ते माणूस. मग बुडीले त्यांना पन्नास हजार रुपये लावले बिना बोलायचे. हां कोण देव माणूस माझ्यासाठी, ते देव माणूस माझं कुठं काय होतं त्यांना लावले पन्नास हजार रुपये, एका शब्दावर लावले पन्नास हजार. समाजसेवक आहे ते समाजसेवक. त्या बुडीची काय सोय होती डिलिव्हरीची, काही सोय नव्हती ना. हां त्या बुड्यानं पन्नास हजार रुपये लावले बुडीला, पन्नास हजार रुपये. हां देव माणूस माझ्या लोकपती माणूस येतो, देव माणूस माझ्यासाठी तो लई मदत केली मला.
किती दिवस झाले तुमचे समाजसेवक सोबत संबंध आहे? हां मग आम्हाला माहिती नाही कोण समाजसेवक, कसा समाजसेवक आहे तर. अरे काही मतलबाशिवाय तू समाजसेवक होऊ शकत नाही ना.
किती प्रश्न विचारता, हे झालं की प्रश्न, मुख्य प्रश्न विचारतो, हे प्रश्न विचारतो. हां तुमच्या डोळ्यात आला का मला पोरगा झाला तर? हां सांगा बरं, तुमच्या डोळ्यात आला का? हां तुमच्या डोळ्यात खूप लागला मला पोरगा झाला म्हणून? ते तर डोळ्यात आलेलाच आहे, तुमच्या पण डोळ्यात आलात का?
बा हा समाजसेवक आम्हाला जरा झोल झपाटा वाटू राहिला. ओळखीचा आहे का पाळखीचा आहे का नात्यातला आहे का गोत्यातला आहे का एखादा काही समा असा समाजसेवक नाही राहू शकत का? झोल झपाटा आहे, काही काही मतलबी माणूस आहे असं मला वाटू राहिला. तुमच्या नात्यातला का कोणी काय तर
काय सांगू तुम्हाला, त्यांनी पन्नास हजार रुपये लावले बुडीला. हां देव माणूस आहे, देव माणूस, लोकपती माणूस, देव माणूस आहे माझ्यासाठी तो. हां बुडा देव माणूस आहे ना, त्यामध्ये कोणाला मदत लागली ना तो पळत जाते, देव माणूस आहे तो, पळत जातो तो माणूस. हां कोणाच्या संकटात पळत जातो, पैसे लावतो तो, देव माणूस आहे, करोडपती माणूस आहे तो.
मला काही घेणं देणं नाही, पण मला एक सांगा, तुमची त्या बुढ्यासोबत ओळख कशी झाली? काहीतरी झोल झपाटा दिसतोय आम्हाला, ते त्या शंका आली म्हणून आम्ही विचारतो तुम्हाला. हां आमचं काही तुमच्यासोबत खुटत नाही, काहीच नाही. आम्हाला काय घेणं तुम्हाला? या म्हातारपणात एक लेकरू हो का दोन हो का तीन हो का चार हो, आम्हाला काय घेणं? पण काहीतरी झोल झपाटा दिसतोय, बुढे जरा वेगळं दिसतं आम्हाला. तुम्ही खरोखर त्या समस्या ओळखता का का तुमच्या काही नात्यात येते हो? हे खरं सांग, तो हे लोक तुला अर्ध्या रात्री मदतीला येते ना, तू खरं सांग ना, ते बुडा कोण येतं? आम्हाला काय गरज नाही, पण ते बुड्याने कशी काय मदत केली पन्नास हजाराची आम्हाला तर समजायला पाहिजेत ना. हां म्हणून तुला विचारतो आम्ही, नाही आम्हाला काय घेणं त्याच्यावर? हां ते बुढीला वाचवलं ना त्यांना, तो तो प्रेम वाचवलं ना त्याने, पण ते बुडा तरी आहे तरी कोण का असा झोल झपाटा आहे तो? काही काम केले दोघं जण दोघं जण पाठीमागं उभं राहतात. हां तो काम करून देतात, पण तू खोटंच सांगतो आम्हाला.
आता आता सांगावंच लागतं बा कसं तरी. हो याला आता हे सांगितलं की जमत नाही ना, सांगतो. कमलीला नेलं सरकारी दवाखान्यात, पण बुडी म्हणून मी सरकारी दवाखान्यात डिलिव्हरी करते. मग आली की माझं काय होतं का? हां मला सांगा ना काही होतं का? तर तिथं चाललं दोघांचं भांडण चांगलं, एकमेकाच्या हातापायी झाले. मग तिथं ते बुडं दिसलं, बुडं आलं. मग बुड्यानं आम्हाला असं समजवलं आणि पन्नास हजार रुपये घेऊन सर सरकारी दवाखान्यात खाजगी दवाखान्यात नेलं बुडीला. मग तिची ती झाली डिलिव्हरी. बुडी बोली मला, मी बुडी बुडीला आमचं मला चांगलं फायटिंगच काम आलं होतं लागायचं, जोरात जोरात भांडणं झाली होती आमच्यावाले. मग ते ऐकलं बुड्यानं, मग बुड्यानं दिले आम्हाला पन्नास हजार रुपये आणि नेलं आम्ही तिला दवाखान्यात.
अरे मग डॅनी असे कोणी पन्नास हजार रुपये देत नाही रे. हां कोण देतं पन्नास हजार रुपये मला सांगा? तुम्ही काहीतरी झोल झपाटा आहे त्याच्यामध्ये, म्हणून त्या बुड्याने तुला पन्नास हजार रुपये दिले. ते बुडं लय चालू दिसतं मला, ते डॅनी तुझ्या पाठीमाघरी बुडीला भेटतंय. हां मला असं वाटतं की बुडीला भेटतं तुझ्या पाठीमागे जाऊन तुला तुला घुमू राहिले ते कमलीन, ते तुम्हाला घुमू राहिले तुला ते. हा डॅनी मला सांग, कोणी एक रुपया कोणाला कोणी कोणाला देत नाही आणि ते बुडे पन्नास हजार रुपये कसं काय देऊ राहिले रे? हां सरकारी दवाखान्यातून मी ते खाजगी दवाखान्यात डिलिव्हरी केली तेव्हा मला सांगा तू क कोण देईल पन्नास हजार रुपये देतं? आजकाल या जमान्यामध्ये एक रुपया कोणी कोणाला ओळखत नाही आणि तू म्हणतो की त्याला पन्नास हजार रुपये दिले.
लय ओळखीचा आहे तो, माझा मित्र झाला ना तो. हां, बुढ्याने दिले ना मग पन्नास हजार रुपये.
त्याने काहीतरी याच्यामध्ये काळा बेंद्र आहे बरं. तो लय बुड्ढा चालू दिसतो मला, असं त्याची नजरच चालू दिसते. तो तुझ्या माघारी माहिती मग तुझ्या घरी येत होतो आणि बुडीला पटू येत होतो. हो, मला असं वाटतं बा. हम्म, मला एक दिवस पाहिलाच नाही त्या गेले घराकडे जाताना त्याला. हां डॅनी.
हा, तसं काही नाही रे. अरे ते देव माणूस आहे, त्यानं पन्नास हजार रुपये दिले बुढीला दवाखान्यात जायसाठी. हां, नाही नाही, तसं नाही.
आणि मी बी त्याला पाहिलं होतं एक दिवस तिकडे जाताना, तुझ्या घराकडे जाताना डॅनी, आणि तो कमलीसोबत बोलत होता. मी पाहिलं थोडं थोडं बोलताना लांबून पाहिलं तुला आजाकला नाही, निघून गेला, मला पाहून निघून गेला तो. हो ना, मला असं झो झांबल झोबा वाटतो, तो झोल वाटतो काहीतरी. हां, असं तर जरा त्याला घेऊन जरा बोल शकतो, नाही तर तो उद्ध्वस्त होईल कसं तरी. तो जमला आता म्हणून तो हे भिकायला लागते बरं डॅनी. मी आता तो नजरच ठेवतो आता, तो कोणीकडे हिंडतो काय करतो पाहतो मी त्याच्याकडे. डॅनी, तू जरा शांत राहा जरा आता.
हो बापू, ठाबर तुम्ही नजर त्याच्यावर. मला तरी बी असं पण माझा दोस्त वाटतो बापा, एवढा चाबरा माणूस नाही तो, चांगला माणूस आहे, देव माणूस आहे माझ्यासाठी तो.
ठीक आहे, जाऊ दे मग. त्याला पन्नास हजार रुपये वापस पण मागितले नाही का? द्यावं लागणार नाही त्याला पन्नास हजार? नाही ना, द्यावं लागणार नाही ना.
त्यांना फुकट दिले पन्नास हजार रुपये, देऊन टाक, दान केले त्यांना. त्यांनी याला कमलीला त्यांना दान केले आहेत.
आणि कोणी कोणाला पैसे दान करतात का? अरे काही मतलब असला तरच दान करीन ना, मतलब नसल्यावर कसे दान करते डॅनी पैसे कोणी? मला सांग बरं तू. अरे डॅनी, तो माणूस मतलबी माणूस दिसतो मला, काहीतरी झालझोल झोल झाला आहे त्याच्यामध्ये. अरे लय चालू माणूस आहे तो.